शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांचे निवेदन अखिल भारतीय किसान सभेच्यावतीने मंद्रुप अप्पर तहसीलदार यांना यावेळी निवेदन देण्यात आले. यावेळी खालील मागण्या करण्यात आलेल्या आहेत. एक, राज्यातील आणि सोलापूर जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादन शेतकरीकरिता प्रति क्विंटल सहा हजार रुपये हमी भाव मिळाला पाहिजे. दुसरा, सोलापूर जिल्ह्यामध्ये आवश्यक त्या तालुक्यामध्ये शासकीय नाफेड धान्य खरेदी केंद्राची सुरुवात करावी. तिसरा, नाफेड धान्य खरेदी केंद्रातून ज्या शेतकऱ्यांचे सोयाबीन धान्य खरेदी करण्यात यावे आहे अशा सर्व शेतकऱ्यांचे संपूर्ण रक्कम शेतकऱ्याच्या खात्यावर त्वरित जमा करा. चौथा, राज्यातील आणि सोलापूर जिल्ह्यातील शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्यात यावे. यावेळी जिल्हा सचिव सुलेमान शेख, तालुकाध्यक्ष जावेद आवटे, मंद्रुप शहर अध्यक्ष सिकंदर मकानदार, याशीन मकानदार, श्रीमंत डोंडाळे, फारुख शिकलगार, तात्याराम हनुमाने, अमू शेंडगे, इक्बाल शेख, आरिफ शेख, इक्बाल आवटे, श्रीशैल मुंजे आदी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
किसान सभेच्या वतीनं आज महाराष्ट्रातील बऱ्याच ठिकाणी सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या उत्पादनाला किमान प्रति क्विंटल सहा हजार रुपयाचा भाव मिळाला पाहिजे म्हणून प्रत्येक जिल्ह्यामध्ये निवेदन आणि धरणे आंदोलनाचा कार्यक्रम घेण्यात येत असून त्याचाच एक भाग म्हणून आज सोलापूर जिल्ह्यामध्ये अक्कलकोट तालुका तहसीलदार कार्यालय आणि म दक्षिण सोलापूर तालुक्यातील अप्पर तहसील या ठिकाणी शेतकऱ्यांच्या सोयाबीनला प्रति क्विंटल सहा हजार रुपयाचा भाव मिळाला पाहिजे म्हणून या ठिकाणी निवेदन देण्याचा कार्यक्रम आयोजित केला आहे. शा मागील दोन तीन महिन्यापूर्वी शासनाकडून नाफेडमधून पश्चिम विदर्भ असू दे या भागातील शेतकऱ्याकडून चार हजारप्रमाणे चार हजार नऊ चार हजार नऊशेप्रमाणे सोयाबीन खरेदी केली होती. पहिल्यांदा त्यांच्याकडून शासनाकडून नव्वद दिवसाची मुदत मिळाली होती. ती मुदत अपुरी पडल्यामुळं पुन्हा एकदा चोवीस दिवसाची मुदत मिळाली. एकंदरीत एकशे पंधरा दिवस शासनाकडून नाफेडमधून धान्याची खरेदी झाली, परंतु धान्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणात असल्यामुळं अजून वीस ते पंचवीस टक्के शेतकरी या नाफेडमध्ये विक्री करण्यास वंचित राहिल्या कारणामुळं खाजगी व्यापारी सोयाबीनचं जे उत्पादन आहे बत्तीसशे ते पस्तीसशे रुपयापर्यंत खरेदी होत असल्या कारणामुळं शेतकऱ्यांना यामुळं कर्जबाजारी होत आहेत आणि आणि त्या शेतकऱ्यांचा सोयाबीन शिल्लक पडत आहेत. त्यामुळे या ठिकाणी आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या पाठीशी अखिल भारतीय किसान सभा खंबीरपणे उभी राहून या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आज वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आंदोलन करण्यात येत आहे. त्याचबरोबर शक्तिपीठ महामार्ग जो आहे, या शक्तिपीठ महामार्गामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत, तर त्या शेतकऱ्यांना अत्यल्प कमी प्रमाणात पैसे मिळत असल्या कारणामुळं शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे. या प्रमुख मागण्या घेऊन अखिल भारतीय किसान सभा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या विषयासंदर्भात आंदोलन करीत आहेत. अखिल भारतीय किसान सभा जिंदाबाद. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला प्रति क्विंटल सहा सहा हजार रुपयाचा भाव मिळालाच पाहिजे. सोयाबीनला प्रति क्विंटल सहा हजार रुपये भाव मिळालाच पाहिजे. हम सब एक है, हम सब एक है. अखिल भारतीय किसान सभा जिंदाबाद. अखिल भारतीय किसान सभा जिंदाबाद.